भोकरदन तालुक्यातील केदारखेडा येथे परभणी कृषी विद्यापीठ अंतर्गत बदनापूर कृषी संशोधन केंद्र अंतर्गत संशोधित गोदावरी 2013 41 तूर बियाणे पीक पाहणी कार्यक्रमाअंतर्गत कृषी सहाय्यक संदीप गिरनारे व शेतकरी मधुकर शेळके व इतर शेतकरी राजू पाटील मिसाळ, सचिन पठाले, दामू घोलप, कृष्णा पाटील जाधव हे 20 जानेवारी रोजी लागवड 2 ओळीतील अंतर 9 फूट घेतले. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasa.
जे बदनापूर कृषी संशोधन केंद्र आहे, तर या बदनापूर कृषी संशोधन केंद्रावर जे संशोधित वाहन आहे तुरीचं गोदावरी, याची लागवड इथं केलेली आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं यांनी इथे नियोजन केलेलं दिसून येतं. तसेच यांनी यामध्ये सोयाबीनचं आंतरपीकसुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे. तर याविषयी ते थोडक्यात आपल्याला आज माहिती देणार आहे. तर श्री मधुकर शेळके, आपण याबद्दल थोडी शेतकऱ्यांना आपल्याला जे काय सांगायचं आहे, तुम्ही आंतरपीक जे घेतलं आहे ते कोणतं आंतरपीक घेतलं, त्याचं उत्पन्न किती आलं, त्याचं अंतर किती आहे आणि ह्या
10 मिनटं मला कॉल नका करू, मग काम चालू आहे. 10 मिनटं, 10 मिनटं वेळ तुमच्या, 10 मिनटं आहे वेळ माझ्याकडे, वेळ नाही तुमच्यासाठी. 10 मिनटं
तुरीमधलं अंतर किती आहे हे जरा आम्हाला सविस्तरपणे सांगा, म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना ते उपयुक्त होईल.
शेतामध्ये काम चालू आहे, 10 मिनटं वेळ. अरे यार, तुम्ही ते आप ग्रामपंचायत ठेवा बरं.
राम राम. मधुकर देवराव शेळके, राहणार केदारखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, पिंपळगाव सूळ शिवारातील गट नंबर 19 या शेतातील गोदावरी ही तुरीचं वाण आहे.
ग्रामपंचायत ठेवा. नाही नाही, त्या सांगतो.
या तुरीची लागवडीचे क्षेत्र 1 एकर आहे. 2 ड्रीपमधल्या नळ्याचं अंतर 3 फूट आहे. 2 नळ्यावर मध्यंतरी सोयाबीन घेतलेलं आहे आणि तिसऱ्या नळीवर तूर घेतलेली आहे. एकंदरीत तुरीचा दोन्ही पाटातलं अंतर 9 फूट आहे. आणि ड्रीपमधल्या याचं <clears throat>
अंतर.
1 फूट म्हणजे दोन झाडातील अंतर हे तुमचं,
दोन नाही हा नाही नाही हो ना, 2 <clears throat> तुरीचं ड्रीप 1.25 फुटावरचं आहे. 3 फुटावर जरी असलं तरी एक ड्रीप सोडून तुरीचं अंतर आपलं तूर लावलेले आणि जे मधलं जे ड्रीप होतं त्याच्यावर तीळ लावला होता. एकंदरीत 2.5 फुटावर हे तुरीचं लावलेलं आहे. तुरीत अगोदर सोयाबीन घेतलेलं आहे आणि तुरीच्या पाटातच मधल्या ड्रीपवर तीळ पण घेतलेला आहे आणि तिळाचं उत्पन्न अगोदरच निघून गेलेलं आहे, सोयाबीनचं उत्पन्न अगोदर निघून गेलेलं आहे. याच्यात अंदाजे 7 क्विंटलपर्यंत सोयाबीन झालेली आहे, 1 गोणीपर्यंत तीळ झालेला आहे. आणि आता हे तुरीचं पीक तुमच्या समोर आहे. 2.5 फुटावर ड्रीपवर 4 दाणे 4 बाजूला टाकलेले
म्हणजे
याच्यावर आतापर्यंत 4 फवारण्या झालेल्या आहे. याला सोयाबीनबरोबरच बेसल डोस दिलेला आहे आणि याला जे बुरशीनाशक आहे कृषी विद्यापीठात दिलेलं आहे,
ते बेसल डोसचं थोडं सांगून द्या, कोणते कोणते खतं तुम्ही वापरले किंवा काय कसं?
20-20-0-13 दिलेलं आहे 2 बॅग, तर त्याच्या सोयाबीनसह आणि तिळासह दिलेलं आहे.
बरं, सुरुवातीला.
याच्या व्यतिरिक्त खत टाकलेलं नाही.
अच्छा, फर्टिगेशन वगैरे केलेलं आहे का? ड्रेंचिंग केलेलं आहे का? ड्रेंचिंग काय केलेलं आहे का?
हा सांगतो ना.
हां.
या तुरीची शिफारस 3दा छाटणी.